श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतात, राजा, वितथा म्हणजे भरद्वाजाचा मुलगा झाला मन्यू, मन्यूला झाला बृहत्क्षत्र, त्याच्या पुढे जय, महावीर्य, नर आणि गर्ग असे पाच पुत्र त्याला झाले. नराचा पुत्र होता संकृती. परीक्षिता, गुरु आणि रंतिदेव असे संकृतीचे दोन पुत्र होते. रंतिदेवाचे निर्मल यश या लोकात आणि परलोकातही गायले जाते. रंतिदेव काहीही उद्योग न करता आकाशाप्रमाणे दैवयोगाने जे प्राप्त होईल त्याचा उपभोग घेत होता. त्यामुळे दिवसेंदिवस त्याची पुंजी कमी होऊ लागली. स्वतः उपाशी राहून जे काही मिळेल तेही तो देऊन टाकत होता. दारिद्र्यामुळे कुटुंबासह दुःख भोगीत असूनही तो खंबीर होता. एकदा अठ्ठेचाळीस दिवस असे गेले की त्याला पाणीसुद्धा मिळाले नाही प्यायला. एकोणपन्नासाव्या दिवशी सकाळीच त्यांना थोडंसं तूप, खीर, हलवा आणि पाणी मिळालं. संकटात असलेले ते कुटुंब तहान आणि भुकेने व्याकुळ होऊन कापत होतं. त्यांनी भोजन करण्याची तयारी केली. तेवढ्यात तिथे एक अतिथी, एक विद्वान, एक विप्र आला. रंतिदेव सर्वांमध्ये श्री भगवंताचे दर्शन करत असे, म्हणून त्याने अत्यंत श्रद्धेने आदरपूर्वक त्या अन्नातलं पुरेसं भोजन त्या ब्राह्मणाला दिलं. ब्राह्मण भोजन करून निघून गेला. परीक्षिता, आता उरलेलं अन्न वाटून घेऊन भोजनाची तयारी केली. त्याच वेळेला या ते क्षुद्रे तमन्योगा ददिथी श्वभिरावृतः राजन्मेद्यतामन्नम सगणाय बुभुक्षते. उरलेलं अन्न वाटून घेऊन भोजनाची तयारी झाली. त्याच वेळेला एक दुसरा क्षुद्र अतिथी तिथे आला. भगवंताचं स्मरण करीत रंतिदेवाने त्या उरलेल्या अन्नातला काही भाग त्या अतिथीला खाऊ घातला. क्षुद्र निघून गेल्यानंतर कुत्र्यांना घेऊन आणखीन एक अतिथी आला. तो म्हणाला, राजन, मी आणि माझे हे कुत्रे भुकेले झालेलो आहोत, आम्हाला काहीतरी खायला दे. जे काही शिल्लक राहिलं होतं ते सर्व रंतिदेवानी आदरपूर्वक त्याला दिलं आणि ते कुत्रे आणि त्यांचा मालक यांना ईश्वर मानून नमस्कार केला. आता फक्त पाणीही चुरलं होतं आणि ते सुद्धा एकाच माणसाला पुरण्या इतकं होतं. ते आपापसात वाटून घेऊन पाणी पिणार इतक्यात एक चांडाळ त्या ठिकाणी येऊन म्हणाला, मी एक चांडाळ आहे. तस्य तां करुणां वाचं निशम्य विपुलश्रमां कृपया भृशसंतप्त इदमाहामृतं वचः. मला पाणी द्या. जी उच्चारताना त्याला अत्यंत कष्ट होत होते अशी त्या चांडाळाची करुणापूर्वक वाणी ऐकून रंतीदेवाचं हृदय दयेने भरून आलं आणि तो असे अमृतमय शब्द बोलला की महाराज, आठ सिद्धी, परमगती किंवा मोक्ष मी भगवंताकडून इच्छित नाही. मी फक्त एवढंच इच्छितो की मी सर्व प्राण्यांच्या हृदयात राहून त्यांचं सर्व दुःख मीच सहन करावं, जेणेकरून कोणत्याही प्राण्याला दुःख होणार नाही. हा दीन प्राणी पाणी प्यायल्याने जिवंत राहणार असल्यामुळे मी पाणी दिल्यामुळेच त्याचा जीव वाचणार आणि त्यामुळे आता माझी तहान, भूक, शरीराचा अशक्तपणा, दीनता, ग्लानी, शोक, विषाद आणि मोह हे सर्व नाहीच होणार. रंतिदेव स्वतः जरी पाण्या वाचून तडफडत होता तरीसुद्धा स्वभावतः त्याचं हृदय करुणेने भरलेलं असल्यामुळे त्यांनी ते पाणी त्या चांडाळाला दिलं. वास्तविक हे अतिथी भगवंतांनी रचलेल्या मायेचीच वेगवेगळी रूपं होती. राजा, परीक्षा पूर्ण झाल्यानंतर आपल्या भक्तांची अभिलाषा पूर्ण करणारे त्रिभुवनाचे स्वामी ब्रह्मदेव, विष्णू परमात्मा आणि महेशाची स्वारी हे तिघही जण रंतिदेवाच्या समोर प्रगट झाले. त्यांना पाहिलं, रंतिदेवाने साष्टांग दंडवत घातला. सवैतेभ्यो नमस्कृत्य निस्संगो विगतस्पृहः वासुदेवे भगवती भक्त्या चक्रे मनः परम. तो अनासक्त निस्पृह असल्यामुळे त्यांनी भक्तिभावाने आपलं मन भगवान वासुदेवांमध्ये तन्मय केलं. परीक्षिता, इतर कोणत्याच वस्तूची इच्छा न करता त्यांनी आपलं मन पूर्णपणे भगवंताकडे लावलं. म्हणून त्या बाबतीत त्रिगुणमय माया जागृतीनंतर स्वप्न नाहीसं व्हावं तशी माया एका क्षणात नाहीशी झाली. रंतिदेवाच्या बरोबर असणारेही त्याच्या संगतीच्या प्रभावाने भगवन्मय योगी झाले. गर्गापासून शिनी आणि शिनीपासून गार्ग्याचा जन्म झाला. गार्ग्य जरी क्षत्रिय होता तरीसुद्धा त्याच्यापासून ब्राह्मण वंश चालला. महावीर्याचा पुत्र दुरितक्षय होता. दुरितक्षयाचे त्रय्यारुणी, कवी आणि पुष्करारुणी असे तीन पुत्र झाले. हे तिघही ब्राह्मण होते. बृहत्क्षत्राचा पुत्र हस्ती झाला. त्यांनीच हस्तिनापूर वसवलं. हस्तीचे अजमीढ, द्विमीढ आणि पुरुमीढ असे तीन पुत्र झाले. अजमीढाच्या पुत्रांपैकी प्रियमेध आदी ब्राह्मण झाले. याच अजमीढाच्या एका पुत्राचं नाव बृहदिषू होतं.
बृहदिषूचा पुत्र बृहद्धनु झाला. बृहद्धनूचा बृहत्काय आणि बृहत्कायाचा जयद्रथ झाला. जयद्रथाचा पुत्र विशद, विशदाचा सेनजित, सेनजिताचे रुचिराश्व, दृढहनु, काश्य, वत्स असे चार पुत्र झाले. रुचिश्वाचा पुत्र पार होता आणि पाराचा पृथसेन. पाराच्या दुसऱ्या पुत्राचं नाव नीप असं होतं. त्याचे शंभर पुत्र होते. याच नीपाने शुक यांची कन्या कृत्वी हिच्याशी विवाह केला. तिच्यापासून ब्रह्मदत्त नावाचा पुत्र झाला. ब्रह्मदत्त योगी होता. त्याला पत्नी सरस्वतीपासून विश्वक्सेन नावाचा पुत्र झाला. याच विश्वक्सेनाने जैगीषव्याच्या उपदेशानुसार योगशास्त्राची रचना केली. विश्वक्सेनाचा पुत्र उदक्स्वन, उदक्स्वनाचा भल्लाद. हे सर्वजण बृहदिषूचे वंशज झाले. द्विमीढाचा पुत्र यविनर, यविनराचा कृतिमान, कृतिमानाचा सत्यधृती, सत्यधृतीचा दृढनेमी आणि दृढनेमीचा पुत्र सुपार्श्व झाला. सुपार्श्वापासून सुमती, सुमतीपासून सन्नतिमान, सन्नतिमानापासून कृती झाला. त्यांनी हिरण्यनाभापासून योगविद्या प्राप्त केली होती आणि प्राच्यसाम नावाच्या ऋचांचा सहा संहिता त्यांनी रचल्या होत्या. कृतीचा पुत्र नीप होता. नीपाचा उग्रायुध, उग्रायुधाचा क्षेम्य, क्षेम्याचा सुवीर आणि सुवीराचा पुत्र रिपुंजय होता. रिपुंजयाचा पुत्र बहुरथ, द्विमूढाचा भाऊ पुरमीढ. याला काही संतान झालं नाही. अजमीढाच्या दुसऱ्या पत्नीचं नाव नलिनी होतं. तिच्यापासून नीलाचा जन्म झाला. नीलाचा पुत्र शांती, शांतीचा सुशांती, सुशांतीचा पुरुष, पुरुजाचा अर्क आणि अर्काचा पुत्र भर्म्याश्व झाला. भर्म्याश्वाचे मुद्गल, यविनर, बृहदिषु, कांपिल्य आणि संजय असे पाच पुत्र झाले. भर्म्याश्व म्हणाला, हे माझे पाच पुत्र पाच देशांचे शासन करण्यासाठी समर्थ आहेत, म्हणून हे पांचाळ नावाने प्रसिद्ध होतील. यांच्यापैकी मुद्गलपासून मौद्गल्य नावानेच ब्राह्मण गोत्र सुरू होईल. भर्म्याश्वाचा पुत्र मुद्गल याला जुळे अपत्य झाले. त्यापैकी पुत्राचं नाव दिवोदास आणि कन्येचं नाव अहल्या ठेवल्या गेलं. अहल्येचा विवाह गौतमांशी झाला. गौतमांचा पुत्र शतानंद झाला. शतानंदाचा पुत्र सत्यधृती, तो धनुर्विद्येमध्ये निपुण होता. सत्यधृतीच्या पुत्राचं नाव शरद्वान होतं. एक दिवस उर्वशीला पाहताच शरद्वानाचा वीर्यपात झाला. ते गवतावर पडलं. त्यापासून एक शुभलक्षणी पुत्र आणि कन्येचा जन्म झाला.
तिकडे शिकारीसाठी गेलेल्या शंतनूची दृष्टी त्यांच्यावर पडली. दयाळू अंतःकरणाने त्यांनी दोघांनाही उचलून घेतलं. त्यापैकी जो पुत्र होता त्याचं नाव कृपाचार्य झालं आणि जी कन्या होती तिचं नाव कृपी असं झालं. हीच कृपी द्रोणाचार्यांची पत्नी झाली. शुकाचार्य म्हणतात, राजा, दिवोदासाचा पुत्र मित्रेयू होता. मित्रेयूचे च्यवन, सुदास, सहदेव आणि सोमक असे चार पुत्र झाले. सोमकाचे शंभर पुत्र होते. त्यापैकी सर्वात थोरला जंतू आणि सर्वात लहान पृषत होता. पृषताचा पुत्र द्रुपद, द्रुपदाची द्रौपदी नावाची कन्या आणि धृष्टद्युम्न आदी पुत्र होते. धृष्टद्युम्नाचा पुत्र धृष्टकेतू. भर्म्याश्वाचा वंशात उत्पन्न झालेले हे राजे पांचाल म्हणविले जातात. अजमीढाचा दुसरा पुत्र वृक्ष होता. त्याचा पुत्र संवरण. संवरणाचा विवाह सूर्याची कन्या तपती हिच्याशी झाला. तिच्यापासून कुरुक्षेत्राचा स्वामी कुरु याचा जन्म झाला. कुरुचे परीक्षित, सुधन्वा, जन्हू आणि निषधाश्व असे चार पुत्र झाले. सुधन्व्याला सुहोत्र, सुहोत्राचा च्यवन, च्यवनाला कृती, कृतीला उपरिचर वसू आणि उपरिचर वसूला बृहद्रथ आदी पुत्र झाले. त्यामध्ये बृहद्रथ, कुशांब, मत्स्य, प्रत्यग्र, चेदीप हे सगळे चेदिशाचे राजे झाले. बृहद्रथाचा पुत्र कुशाग्र होता. कुशाग्राचा ऋषभ, ऋषभाचा सत्यहित, सत्यहिताचा पुष्पवान आणि पुष्पवानाचा जहू नावाचा पुत्र होता. बृहद्रथाच्या दुसऱ्या पत्नीच्या गर्भापासून एका शरीराचे दोन तुकडे उत्पन्न झाले. त्यांना त्यांच्या मातेने बाहेर फेकून दिले तेव्हा जरा नावाच्या राक्षसीने जिवंत हो जिवंत हो म्हणून खेळत खेळत ते दोन्ही तुकडे एकमेकांना जोडले. त्या जोडलेल्या बालकाचं नाव पुढे जरासंध असं पडलं. जरासंधाचा पुत्र सहदेव, सहदेवाचा सोमापी आणि सोमापीचा पुत्र श्रुतश्रवा झाला. कुरूचा ज्येष्ठ पुत्र परीक्षित याला काही संतान झालं नाही. जन्हूचा पुत्र सुरथ, सुरथाचा विदुरथ, विदुरथाचा सार्वभौम, सार्वभौमाचा जयसेन, जयसेनाचा राधिक आणि राधिकाचा पुत्र अयुत, अयुताचा क्रोधन, क्रोधनाचा देवातिथी, देवातिथीचा ऋष्य, ऋष्याचा दिलीप आणि दिलीपाचा पुत्र प्रतीप, प्रतिपाचा देवापी, शंतनू आणि बाल्हिक असे तीन पुत्र झाले. देवापी आपल्या पित्याचे राज्य सोडून वनात निघून गेला, म्हणून त्याचा लहान भाऊ शंतनू राजा झाला. पूर्वजन्मी शंतनूचं नाव महाभिष असं होतं. तो ज्या वृद्धाला आपल्या हाताने स्पर्श करी तो तरुण होऊन त्याला पूर्वीसारखाच आनंद मिळत असे. याच अद्भुत शक्तीमुळे त्याला शंतनू असं नाव पडलं.
एकदा शंतनूच्या राज्यात बारा वर्षे इंद्राने पाऊस पाडला नाही. यावर ब्राह्मण शंतनूला म्हणाले, तू थोरला भाऊ देवापी याच्या अगोदर विवाह करून अग्निहोत्र स्वीकारलेस म्हणून तू परिवेत्ता आहेस, यामुळेच तुझ्या राज्यात पाऊस पडत नाही. आता जर तुला आपलं नगर आणि राष्ट्र यांची उन्नती पाहिजे असेल तर ताबडतोब मोठ्या भावाला राज्य परत दे. जेव्हा ब्राह्मणांनी शंतनूला असं सांगितलं तेव्हा त्यांनी वनात जाऊन देवापी याला बोलावलं, राज्य स्वीकारण्याची विनंती केली. परंतु शंतनूचा मंत्री अश्वरात यांनी अगोदरच त्याच्याकडे काही ब्राह्मण असे पाठवले होते की ज्यांनी वेदांना दूषण देणाऱ्या वचनांनी देवापीला वेदमार्गापासून परावृत्त केलं होतं. त्यामुळे तो वेदांची निंदा करू लागला, म्हणून तो राज्याधिकाराला अपात्र ठरला आणि मग शंतनूच्या राज्यात पाऊस पडला. देवापी अजूनही योग साधना करीत कलाप ग्रामात राहत आहे. राजा, जेव्हा कलियुगात चंद्रवंशाचा नाश होईल तेव्हा सत्ययुगाच्या प्रारंभी तो त्याची पुन्हा स्थापना करील. शंतनूचा लहान भाऊ बाल्हिक याला सोमदत्त पुत्र झाला. सोमदत्ताला भुरी, भुरीश्रवा आणि शल असे तीन पुत्र झाले. शंतनूपासून गंगेला नैष्ठिक ब्रह्मचारी भीष्म नावाचा पुत्र झाला. तो सर्व धर्म जाणणाऱ्यात अग्रगण्य, भगवंताचा भक्त आणि परमज्ञानी होता. तो वीर समूहांचा अग्रगण्य नेता होता. त्यांनी आपले गुरु परशुराम यांना सुद्धा युद्धात पराक्रमाने संतुष्ट केले होते. शंतनूला दाशराजाची कन्या सत्यवतीपासून दोन पुत्र झाले, चित्रांगद आणि विचित्रवीर्य. सत्यवती ही उपरिचर वसूची मुलगी एका मासोळीपासून जन्माला आली होती. तिचं पालन एका कोळ्याने केलं म्हणून तिला दाशकन्या असं म्हणल्या जात होतं. राजा, चित्रांगदाला चित्रांगद नावाच्या गंधर्वानी मारलं. शंतनूशी विवाह होण्यापूर्वीच याच सत्यवतीपासून पराशरांना भगवंताचे साक्षात कलावतार वेद संरक्षक भगवान कृष्णद्वैपायन व्यास मुनी झाले. मी त्यांच्याकडूनच या श्रीमद्भागवत महापुराणाचं श्रवण केलंय राजा, अध्ययन केलंय. हे पुराण अत्यंत रहस्यमय, म्हणून माझे वडील भगवान व्यासांनी हे पुराण मला शिकवलं. राजा, शंतनूचा दुसरा पुत्र विचित्रवीर्य यांनी स्वयंवरातून बळजबरीने आणलेल्या काशीराजाच्या कन्या अंबिका आणि अंबालिका यांच्याशी विवाह केला. विचित्रवीर्य त्यांच्यात अत्यंत आसक्त झाल्यामुळे त्याला क्षयरोग झाला आणि त्याचा मृत्यू झाला. माता सत्यवतीच्या आज्ञेनुसार भगवान व्यासांनी आपल्या संतानहीन भावाच्या पत्न्यांपासून धृतराष्ट्र आणि पांडू अशा दोन पुत्रांना जन्म दिला. तसंच त्याच्या दासीपासून विदुराचा जन्म झाला. परीक्षिता, धृतराष्ट्राची पत्नी होती गांधारी. तिला शंभर पुत्र आणि एक कन्या झाली. त्यापैकी सर्वात थोरला दुर्योधन आणि कन्येचं नाव होतं दुःशला.
पांडूची पत्नी कुंती. शापित पांडू स्त्री सहवास करू शकत नव्हता. त्याची पत्नी कुंती हिला यमधर्म, वायू आणि इंद्र यांच्यापासून अनुक्रमे युधिष्ठिर, भीमसेन आणि अर्जुन नावाचे तीन पुत्र झाले. हे तिघेही महारथी होते. पांडूच्या दुसऱ्या पत्नीचं नाव माद्री असं होतं. दोन्ही अश्विनी कुमारांपासून तिला नकुल आणि सहदेव असे दोन पुत्र झाले. या पाच पांडवांच्या द्वारे द्रौपदीपासून तुझ्या पाचही चुलत्यांचा जन्म झाला. या तुझ्या चुलत्यांचा वंशविस्तार तुला उद्याच्या भागामध्ये सांगेल. जय जय रघुवीर समर्थ.